प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेतून ऐनवेळी इतर विरोधी पक्षातील नेत्यांची नावे पुढे येऊ लागल्यानंतर महाविकास आघाडीतील इच्छुकांनी संताप व्यक्त केला. ऐनवेळी आयात उमेदवार देणार असाल तर आम्ही सतरंज्या उचलायच्या का, असाही सवाल प्रमोद इनामदार यांनी केला. महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबत अजून खलबते सुरू असताना आता या भूमिकेमुळे जिल्हा पातळीवरील नेत्यांची चांगलीच अडचण होणार आहे. यावेळी ज्यांच्या विरोधात काम केले त्यांचाच प्रचार नेते कसा करायला लावू शकतात, असाही सवाल इनामदार यांनी केला. कोणताही उमेदवार द्या, तो निष्ठावंत द्या, ऐनवेळी आयात उमेदवार देऊ नका. ज्या पक्षाच्या विरोधात आम्ही आंदोलन केले अशा पक्षातील आयात करून उमेदवारी देऊ नका, अन्यथा आम्ही वेगळी भूमिका घेऊ, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख प्राध्यापक प्रमोद इनामदार म्हणाले.
मी प्राध्यापक प्रमोद इनामदार, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. मी माझ्या पक्षाकडे, राष्ट्रवादीकडे रीतसर उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि असं असताना आमच्या कानावर येतं आहे की बाहेरच्या पक्षातील, विरोधी पक्षातील ज्यांच्या विरोधात आम्ही आंदोलनं केली, ज्यांच्या विरोधात आम्ही आरोप केले, ज्यांच्या विरोधात आम्ही संघर्ष केला, ज्यांच्या विरोधात आम्ही स्वतःच्या अंगावरती केसेस घेतले, अशी माणसं त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून येणार आहेत आणि ते नेत्यांच्या संपर्कात आहेत असं आम्हाला ऐकायला मिळतंय. तर आम्ही असा विचार केलेला आहे, सर्व उमेदवारांच्या मागणी केलेली महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी, की आम्ही आजपर्यंत फक्त सतरंजा उचलायच्या का, आम्ही खांद्यावर झेंडे घेऊन फिरायचे का, आम्ही विजय असं म्हणतच फिरायचं का, आणि ऐन टायमाला जे विरोधी पक्षातले आहेत त्यांच्यावर फक्त पैसा आहे म्हणून त्यांचा प्रचार आम्ही करायचा का? आमच्या निष्ठेला, आमच्या तत्वाला, आमच्या धोरणाला, आमच्या पक्ष प्रेमाला आम्ही काय तिच्या तिलांजली द्यायची का? तुम्ही पैसा बघून फक्त जर घेणार असाल तर तो पैसा कशा माध्यमातून आणि कुठल्या पद्धतीने मिळवला आहे हे महाविकास आघाडीने पाहिलेलं आहे का? पक्षातून सत्ता आणि सत्तेतून पक्षा अशा पद्धतीनं करून त्या ठिकाणी ह्या सत्ताधाऱ्यांना मस्ती आलेली आहे आणि असं असताना आम्ही त्या उमेदवाराचा प्रचार करायचा का? तर आम्ही करणार नाही. आम्ही जिल्ह्याच्या बाहेरचा उमेदवार घेणार नाही, आम्ही पक्षाच्या बाहेरचा उमेदवार घेणार नाही, आम्हाला चालणार नाही. आम्ही जे महाविकास आघाडीचे जे सर्व इच्छुक उमेदवार आहेत ते एका ठिकाणी बसून एक गोरगरीब सर्वसामान्य उमेदवारी आम्ही डिक्लेअर करू आणि त्याचा आम्ही स्वतःची भाकरी बांधून त्या ठिकाणी प्रचार करू. या मिरज मतदारसंघामध्ये माजी आमदार एन आर पाठक साहेब.